ताई, आपण या ठिकाणी माझ्या पशुवैद्यकीय छोटासा सेवालय असं मी नाव दिलेलं आहे आणि सेवेचं ठिकाण असं म्हणा. तर या ठिकाणी तुम्ही आलात आणि आम्हाला भेट दिलीत, तर मला आपलं नाव थोडंसं कळेल का?
सुनीता विठ्ठल शिंदे.
सुनीता विठ्ठल शिंगण आणि शिंदे.
शिंदे नाही, शिंदे.
हा,
राष्ट्रीय कोळ्याचं सासर.
राहणार कोळे. याच्यापूर्वी तर आपण कुठे राहिला?
मुंबई.
मुंबई. बरं, तुम्हाला पशुप्रेमाची आवड आहे म्हणूनच तुम्ही या ठिकाणी आलात. बरं, काय प्रॉब्लेम होता डॉगीचा? बर.
त्याला त्यावेळेला आम्ही गेलो तर डॉक्टरनी साधं तिला चेक सुद्धा केलं नाही.
बर. बर.
कसं आला म्हणतात ना, याला रोग झाला कसं त्यांनी बघितलं आणि हो म्हणले औषधं लिहून देतो आणि एक फक्त दिला, विषय संपला, घेऊन जावा तुला, काही तसा फरक पडणार नाही.
बर. बर.
त्या मला ऑफ झाला.
म्हणजे तुमचा डॉगीच मेला होय?
हे अजिबात गावकरीचे म्हणजे जे गावकरी डॉक्टर आहेत त्यांच्यावर माझा अजिबात विश्वास नाही, कारण गव्हर्नमेंट त्यांना पैसे देतात, रक्कम मिळते, त्यांनी सुविधा कशी द्यावी प्राण्यांना, ते प्रेमाचा एक दरा लावावा, प्रेम करावं, त्यांना व्यवस्थित चेक करावं, त्यांना हात लावावा.
हं, हं, हं.
ते काही चावत वगैरे नाही, प्रेम केलं की ते अजिबात काही करत नाही.
नाही, तसं दवाखान्यामध्ये अं, तोंडाला मास्क घालण्याची सुविधा आहेच की.
आणि
हां.
त्या साहेबांकडे तुम्ही पोचा आणि त्यांना जरा ट्रेनिंग द्या, प्राण्यांना आपण कसं हात लावलं पाहिजे किंवा कसं आपण त्यांना अं, मदत केली पाहिजे किंवा कशी त्यांची सेवा केली पाहिजे आणि व्यवस्थित चेक करून त्यांना काही दवा औषधं वगैरे असेल ते तुम्ही ते दहा रुपये पेपरचे घेतात त्या जागी तुम्ही शंभर रुपये घ्या, कळलं का?
बरोबर आहे. बरोबर. हां.
काही जणांना प्राण्यांशी भरपूर लगाव असतो, प्रेम असते, ते आपल्या मुलासारखं त्यांना जपतात, त्यामुळे तुम्ही शंभर घ्या त्या फॉर्मचे जे असतील ते, आणि त्यांचं ट्रीटमेंट चांगलं करा आणि त्यांना औषध द्या, त्यांना तुम्ही त्यांना फर्स्ट करा, ही सुद्धा पाहिजे.
हं, बरोबर. हं, हं. बरोबर आहे.
तर त्या काय त्याचा जीव नाही का?
बरोबर आहे.
डॉक्टर होऊच नका तुम्ही.
अगदी बरोबर. हं, हं,
ज्याच्या मनापासून नाही ते प्राणी हात लावणार, त्यांना मास्क लावणार, चेक व्यवस्थित करणार, ते बघणार काय झालं, समोरच्या व्यक्ती सुद्धा त्यांच्या सुद्धा प्रेमाने बोललं पाहिजे.
हं, हं,
तो डॉगी चांगला आहे किंवा कॅट तुमचं चांगलं आहे, या गोष्टी त्यांनी बोलणं गरजेचं आहे.
हं.
काही टेन्शन घेऊ नका, आम्ही ट्रीटमेंट चांगली देतो, हे त्यांच्याकडनं वाक्य आलंच पाहिजे. तर तुम्ही गव्हर्नमेंट दवाखाना तुम्ही जो चालवताय, गव्हर्नमेंट म्हणजे काय आलं, फ्री, बरोबर, गव्हर्नमेंट म्हणजे फ्री आलं, पण तुम्ही जे फ्री करताय तुम्ही पेमेंट बरोबर घेताय, पण तुम्ही काही फ्री देत नाही.
बरोबर. हं, हं, हं,
त्यामुळे मुंबईमध्ये आमचे डॉक्टर होते, त्यांचं नाव होतं घाडगे म्हणून, नाव म्हणून त्यांना गाडगे होतं. तो दवाखाना प्रायव्हेट, पण त्यांची सेवा इतकी सुंदर, इतकं ते प्रेमाने त्या प्राण्यांना म्हणा, पक्षी म्हणा, इतकं सुंदर त्यांना त्यांनी ट्रेनिंग दिलेलं आहे आणि सगळे चांगले होऊन म्हणजे येतातच, भले त्यांची फी जास्त असेल, पाचशे हजार आहे, पण ते आम्हाला द्यायला परवडतात.
हं, हं, हं.
कारण कारण काय, गव्हर्नमेंटमध्ये अजिबात आम्हाला पैसे देणं घालव पण.
बरोबर. हं.
हे मी
नाही, घाबरायचं काही कारण नाही. कोणाला काय घाबरायचं?
मुंबईत असता तर माझा डॉगी वाचलाच असता हंड्रेड पर्सेंट, मेलच नसतं, कारण त्याला पंधरा वर्ष झालीच नसतं.
हं.
या डॉक्टरनी जसं चेकिंग केलंय मला पूर्ण झिरो झिरो ते त्यांना पूर्ण, म्हणजे मी जर मला सांगितलं की या डॉक्टरना तुम्ही मार्क किती द्या, त्या लिस्टमध्ये त्यांना झिरो मार्क मिळेल.
बरोबर. बरोबर.
हो. आणि आमचे जे मुंबईमध्ये प्रायव्हेट आहे डॉक्टर गाडगे म्हणून, त्यांनी माझ्या स्वीटीला इतकं सुंदर त्यांनी ट्रेनिंग केलं होतं. तिला त्रास झाला होता, तिचं ऑपरेशन त्यांनी केलं होतं, त्यातनंही ती वाचली. आणि भरपूर प्राणी मी त्यांचे हजार रुपये बाराशे तसे लागेल तसे पाचशे रुपये आहे, पण खूप छान ट्रेनिंग होतात.
हां. हं.
मग असं म्हणता येतं की गरिबांनी गव्हर्नमेंटकडे जातात, प्रायव्हेट कसं जायचं?
बरोबर. हं.
पैसेवाले गव्हर्नमेंटमध्ये जाणार आणि जे गरीब असतात त्यांनी पैसे, मग त्यांनी सरकारीमध्ये जाणं गरजेचं आहे.
हं. हं. हं.
सरकारने पण तशी सुविधा प्राण्यांसाठी करणं खूप गरजेचं आहे. मग माझी कळकळीची विनंती आहे की तुम्ही जी करता ते आपल्या प्रेमाच्या भावाने करा त्या प्राण्यांसाठी.
हं.
आणि जेवढं प्राण्यांची प्रेमाच्या भावाने करेल त्या जरा जरी रुपया तुम्ही कमी जरी घेतला तरी तुम्हाला परमेश्वर भरपूर देईल. कारण आशीर्वाद तेच मिळत नाही, माणसं सुद्धा नसतो, हे लक्षात घ्या.
अगदी बरोबर. बरं, बरोबर.
आणि तुम्ही सेवा चांगली म्हणजे गव्हर्नमेंटने जास्त करून सेवा चांगली द्यावी, म्हणजे मुंबईकडनं हिंदी प्राण्यांना यावं लागणार नाही इतक्या लांब, बैल म्हणा गाय म्हणा आणि काय ते ही सुविधा म्हणजे सरकारने दिली पाहिजे.
बरं. ताई, तुम्ही या ठिकाणी खूप छान बोललात आणि
आणि याची तर ज्यांनी जे खोलले म्हणजे ज्याचे जे मेन असतील हेड ते गव्हर्नमेंटचं ते चालवत आहे, त्यांनी तर केली का नाही त्याच्यावर त्यांनी ऍक्शन घ्यावी.
हं. हं. बरोबर.
हे डॉक्टर असं का करतात? तुम्ही बॅडमिंटन खेळता, ज्या वेळेला पेशंट म्हणजे प्राणी येतात तेव्हा बॅडमिंटन खेळायला जातात, तुमचं काम काय असतं, तुमची ड्युटी काय आहे त्या टायमात?
सेवा देणं.
सेवा देणं. बाबा एखादं आलं कुत्रं किंवा एखादं आलं मांजर, कारण थोडंफार ते जर आलं तर आपण ते सोडलं पाहिजे, पटकन त्या मांजराला गेलं पाहिजे, लगेच त्याला घेतलं पाहिजे, त्याला बघितलं पाहिजे. तुम्ही का त्याला हात लावत नाही, तुम्ही का घाबरता? तुम्ही डॉक्टर झालाय ना, तुम्हाला भीती कसली आहे? एक वेळेस आम्हाला भीती असू शकते, पण आम्ही त्या प्राण्यांना घाबरत नाही, तेवढं तुम्ही घाबरता.
बरोबर.
मग तुम्ही ट्रेनिंग घेतलीच कशी?
हां.
नाही घ्यायला पाहिजे.
बरोबर. हं, हं.
मग तेवढ्या जोरामध्ये मग त्या मला तर इतका म्हणजे मला इतकं असं वाटलं तर मी उठून त्या डॉक्टरांना असं सांगावं की तुम्ही हे डॉक्टरची केली नाही सोडा.
<chuckles>
हो, पण सोडा म्हणायला पाहिजे तो, कारण मी म्हणलं काही उपयोग नाही डॉक्टरांचा, कारण ज्यांना प्रेम प्राण्यांबद्दल जर नसेल त्यांनी डॉक्टर करून म्हणजे होऊच नाही.
बरोबर.
प्राण्यांचा डॉक्टर तर मुळात होऊ नका. आणि जर लेडीज जेंट्स जर झाला तर काय माहित नाही त्यांचं काय होईल, तुम्ही पैशाच्या मागेच पडणार शेवटी आणि पैसा कमी.
नाही, पैसे हे काही सर्वस्व नाही. हे कोणाच्या लक्षात आलेलं नाही.
हेच हेच.
तर आपण बॅट खेळायला त्या मुलाकडे भेटणं योग्य आहे का? योग्य आहे वाटत तुम्हाला? मला प्रश्न करत नाही.
बरोबर.
तुम्ही तिथेच ती टाकायला पाहिजे आणि आपण बसलं पाहिजे. आणि ज्या महिला येतात
हं.
काय होतंय कसं होतंय हे तुमचं काम आहे.
हं.
तुम्ही ज्या महिलांना जर तुम्ही असं बोलणार भडके तर तुमच्याकडे कुठली महिला येणार आहे? काय म्हणून येणार तुम्ही सांगा. आणि गव्हर्नमेंटचे इथे मला माहिती दवाखाना आहेत का नाही मला माहिती नाही, पण गव्हर्नमेंट इतकं छान प्रश्नच नाही. म्हणजे गाव करू तर तुम्ही म्हणता गाव गाव, पण गाव खूपच मागे राहिलं. गावाला सुविधा मिळत नाहीये सरकारकडून. जे गव्हर्नमेंटचे जे बैलांचं काम आहे, ते मांजर आहे, काही प्राणी असतील त्यांना त्यांच्याकडून सेवा मिळत नाही.
बरोबर.
ते पैसे मागे ठेवतात.
हां.
विषय तर हाच आहे.
बरोबर बरोबर. हां.
म्हणजे सेवा करा, चांगली करा,
हं. हां, हां.
पहिल्या तुम्ही प्राण्यापासूनच चालू करा आणि मग माणसापर्यंत पोहोचा.
बरोबर आहे. प्राण्यापासून सुरुवात केली, बरोबर.
असा विषय. एवढं बोलून माझं मी भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नाही, आपले सडेतोड विचार ऐकल्याबद्दल आम्हाला खूप आनंद झाला आणि अशा पद्धतीचं अ, वक्तृत्व किंवा तसं बोलणं असायलाच हवं. ज्या वेळेला स्वतः बेततं त्यावेळेलाच लक्षात येतं आणि आपण आपले विचार मांडले त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.